नमस्कार, Suvarnas sewing चॅनेलवर आपलं स्वागत आहे. कधीकधी ब्लाऊजला एकाच बाजूला काठ दिलेले असतात आणि ते बाहीसाठी वापरले जातात. तर बाहीसाठी वापरून उरलेल्या अगदी छोट्याशा काठाच्या तुकड्यातून कसं डिझाईन तयार करायचं हे आपण आज बघणार आहोत. डिझाईनसाठी आपण 12 ते 13 इंचावर सुद्धा पाहिजे तर खूण करून घेऊ शकतो. यानंतर आपल्याला मागचा गळा 9 इंच पाहिजे, वरचा अर्धा इंच मार्जिन धरून 9.5 इंच गळा घेतला आणि गळा रुंदी 3.5 इंच घेतली. डिझाईन मला अजून थोडं खाली आलं तरी चालणार आहे. आता आपण जी गळ्याची रुंदी घेतली होती तिथूनच इथपर्यंत गळ्याचा आकार काढून घ्यायचा. यानंतर हा जो मोठा गळा काढलाय त्याच्या आतमध्ये आपल्याला थोडंसं डिझाईन करून घ्यायचं आहे. या आकाराच्या आत दोन बाजूला दोन पाकळ्या आणि मध्यभागी एक अर्ध गोल येईल अशा पद्धतीने मी आकार काढून घेतला. म्हणजे डिझाईन केल्यानंतर आपला तयार गळा बरोबर 9 इंच राहील. आता हे जे डिझाईनचे आकार काढून घेतलेत ते कापून घ्यायचे. आपण ही जी खूण केली आहे तिच्या विरुद्ध बाजूला आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा कापायचे. हे जे अर्धा इंच एक्स्ट्रा कापलंय हे आपल्याला डिझाईनला जोडण्यात जाईल आणि ही दुसरी बाजू मात्र आहे तेवढीच कापायची. तसाच हा जो मधला भाग आहे तो सुद्धा वरती आहे तसाच कापायचा, खालच्या बाजूला मात्र त्याला अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन सोडायचं. हा जो काठाचा तुकडा आपल्याकडे आहे त्याच्यावर आपण दोन्ही पाकळ्या कापून घेणार आहोत. थोडं तिरक्या आकारात ठेवलं म्हणजे हे बरोबर ह्या मापामध्ये बसेल. आता हे या कॅनव्हासच्या आकाराबरोबरच कापून घ्यायचं. तसंच या मधल्या अर्धगोल भागासाठी प्लेन कपड्यावर कापून घ्यायचं आहे. हा कपडासुद्धा जितकं कॅनव्हास आहे तितकाच कापायचा आहे. डिझाईनचं कटिंग करून झालं आहे. आता आपण हे डिझाईन शिवणार आहोत. सगळ्यात आधी मी अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही एकमेकांना जोडून घेणार आहे. हे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फेविकॉलने पण जोडू शकता किंवा सगळ्या बाजूने मशीनने शिलाई मारून घ्यायची. फक्त हे जोडताना खास करून गळ्याच्या भागाला कोणताही भाग ताणायचा नाहीये. कपडा सुळसुळीत असेल तर खूप काळजीपूर्वक हे करावं लागतं.
यानंतर आपण हा जो मोठा गळा कापला होता त्याला आपल्याला पायपिंग करायची आहे. पायपिंगसाठी मी या क्रॉसपट्ट्या आधीच कापून घेतलेल्या आहेत. आपण नेहमी पायपिंग करण्यासाठी जशा काटकोनात ठेवून या पट्ट्या जोडतो तशाच पद्धतीने यासुद्धा जोडून घ्यायच्या. तुम्हाला पाहिजे तर याच्याऐवजी तुम्ही गोल्डन कपडासुद्धा पायपिंगसाठी वापरू शकता. क्रॉसपट्ट्या जोडून गळ्याला शिवून झालेल्या आहेत. आता हे कापड आतल्या बाजूला दुमडून मध्यभागी टीप मारून घ्यायची. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला न विसरता लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि शिवणकामाच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खालच्या बाजूला थोडं हे एक्स्ट्रा कापड राहतं ते कापून टाकायचं. आता याला अजून खालच्या बाजूला दुमडून आपल्याला पाहिजे तशी जाड किंवा पातळ अशी पायपिंग करायची आहे. पायपिंग करताना शिलाई बरोबर 2 इंच मधल्या खाचेमध्ये आली पाहिजे. या संपूर्ण गळ्याला पायपिंग करून झालेली आहे. मी कॅनव्हासच्या आकाराचं अस्तरसुद्धा कापून घेतलंय. तर सगळ्यात खाली अस्तर, त्याच्यावर कॅनव्हास आणि त्याच्यावर हे काठाचं कापड ठेवून शिवून घ्यायचं. ह्या दोन्ही बाजूच्या पाकळ्या मी अशा पद्धतीने शिवून घेतल्या आहेत. हा मधला भागसुद्धा खाली अस्तर आणि वरती कॅनव्हास ठेवून घेतलाय. आता हे असंच ठेवून तुम्ही याला पायपिंग पण करून घेऊ शकता किंवा मी केलंय तसं उलट बाजूने शिवून मग हा कपडा बाहेरच्या बाजूला उलटवून घेऊ शकता. काठाच्या कपड्याच्या या दोन पाकळ्या आहेत त्यांना मात्र मी पायपिंग करून घेणार आहे. या मधल्या भागाला मी एका बाजूने बॉर्डर लावून घेते.
आता आपलं मधल्या भागाचं हे मूळ कटिंग घ्यायचं आणि ते आहे तसंच या भागावर आखून घ्यायचं. यानंतर आपण ज्या काठाच्या दोन पाकळ्या बनवल्यात त्या आधीच्या डिझाईनप्रमाणे ह्याच्या दोन्ही बाजूला ठेवायच्या आणि शिवून घ्यायच्या. इथं सुद्धा पाकळीचा मूळ आकार ठेवून आपण आखून घेऊ शकतो किंवा इथं फक्त पाव इंचच एक्स्ट्रा राहिलं आहे, त्यामुळे मी तेवढंच आतमध्ये शिवून घेणार आहे. आता गळ्याचा जो बाहेरचा आकार आपण कापला होता त्याचा बरोबर मध्य काढायचा आणि या डिझाईनच्या मध्याला जुळवून ठेवून मगच हे डिझाईन जोडायला सुरुवात करायची. काठाच्या डिझाईनवर अगदी पावच इंच एक्स्ट्रा कापड राहिलं होतं, त्यामुळे बरोबर पाव इंच आतमध्ये मी हे शिवून घेते. आता हे डिझाईन अजून थोडं उठावदार दिसण्यासाठी मी गळ्याच्या संपूर्ण आकारावर लेस लावून घेणार आहे. मी थोडी पातळ लेस वापरली आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जाड लेससुद्धा वापरू शकता. ही जी गळ्यालगत लेस लावली आहे तिच्यापासून अगदी पाव इंच अंतर सोडून मी दुसरी एक लाईन त्याच लेसची लावते आहे. याच्यामुळे काठाचा कपडा अगदी थोडासा असला तरी आपलं डिझाईन अगदी उठून दिसेल. तयार झाल्यानंतर या डिझाईनला आपण मध्यभागी ब्रोच लावणार आहोत. कोणत्याही मापाची फुल अम्ब्रेला बाही कटिंग आणि शिलाई कशी करायची याबद्दलचा व्हिडिओ तुम्ही आत्ता स्क्रीनवर क्लिक करून बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.